शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या शेतीमित्र रोशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या हरभरा पिकामध्ये जेव्हा घाटे लागतात आणि घाटे अवस्थामध्ये जे सर्वात मोठी समस्या आपल्याला उद्भवते ते म्हणजे घाटे अळीची. आणि एक वेळ जर हे घाटे अळी आपल्या हरभरा पिकामध्ये आली, आपल्याला दिसली, आढळली तर आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी हमखास त्या ठिकाणी घट होते. कारण आता जर पाहिलं तर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहत आहे, म्हणजे दहा पंधरा दिवसानंतर <clears throat> त्या ठिकाणी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सतत सतत त्या ठिकाणी राहत आहे आणि हे वातावरण त्या ठिकाणी अळींना अतिशय पोषक मानले जाते. तर Ghate Ali आपल्या हरभरा पिकामध्ये आली पाहिजे नाही आणि आपलं हरभरा पीक अळीमुक्त कशा पद्धतीनं राहता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. त्यासाठी आपण जबरदस्त असे अळीनाशक त्या ठिकाणी कीटकनाशक पाहणार आहेत, जे आपल्याला सहज आणि सोप्या पद्धतीनं उपलब्ध होईल त्याचा वापर त्या ठिकाणी आपण हरभऱ्याच्या त्या ठिकाणी फवारणीमध्ये करायचा आहे. आता घाटे अळीच्या नियंत्रणासाठी खूप सारे मार्केटमध्ये कीटकनाशक उपलब्ध आहेत, परंतु आपल्याला जबरदस्त आंतरप्रवाही अळीनाशक त्या ठिकाणी पाहायचे आहे. तर त्या ठिकाणी आपण सर्वप्रथम पाहायचं आहे ते म्हणजे सिजेंटा कंपनीचं ॲम्प्लिगो. शेतकऱ्यांनो, खूप जबरदस्त पद्धतीनं ॲम्प्लिगो अळीनाशकवर काम करते आणि यामध्ये दोन कंटेंट आपल्याला पाहायला मिळतात. दोन कंटेंटचं एकत्रित मिश्रण असलेलं सिजेंटा कंपनीचं ॲम्प्लिगो हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. ॲम्प्लिगो घेत असताना आपण दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी त्या ठिकाणी ॲम्प्लिगोचा वापर करा, खूप चांगले रिझल्ट ॲम्प्लिगोचे येतील. दुसरं आहे म्हणजे कोराजन. शेतकऱ्यांनो, खूप सारे शेतकरी कोराजनचा वापर करतात आणि रिझल्टसुद्धा खूप चांगले जबरदस्त खूप बऱ्याचशा शेतकऱ्यांना आलेले आहेत आणि चांगलं काम कोराजन करते. कोराजन घेत असताना आपण सहा ते सात एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी कोराजनचा वापर त्या ठिकाणी करा. आणि त्या ठिकाणी शेवटचं आहे म्हणजे बॅराझेट. आपण अदामा कंपनीचं बॅराझेटसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. खूप चांगले रिझल्ट बॅराझेटनं त्या ठिकाणी तुरीवरसुद्धा दिले यावर्षी आणि हरभरासुद्धा बरेच शेतकरी बॅराझेटचा वापर हा करतात. बॅराझेट घेत असताना आपण पंचवीस ते तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी बॅराझेटचा वापर करा. यामध्ये सुद्धा आपल्याला दोन कंटेंटचं एकत्रित मिश्रण असलेलं बॅराझेट त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर अशा पद्धतीनं जे आपल्याला सहज आणि सोप्या पद्धतीनं या कुठलेही अळीनाशक पैकी अळीनाशक उपलब्ध होईल त्याचा वापर करून आपलं हरभरा पीक आपण अळीमुक्त त्या ठिकाणी ठेवू शकता. आणि हे जे शक्यतो घाटे अवस्था हे जे फवारणी असते आपली, ही शेवटची फवारणी त्या ठिकाणी आपण घेतो, कारण घाटे लागल्यानंतर आपण जर हे या तीनपैकी कुठलीही एक फवारणी केली तर वीस दिवसापेक्षा अधिक कालावधी आपल्याला याचं नियंत्रण मिळते. आणि एक वेळ जर आपला घाटा त्या ठिकाणी परिपक्व झाला, हा जर समजा घाटा आहे, हा घाटा जर समजा एक वेळा परिपक्व झाला तर मग अळीचा जास्त प्रादुर्भाव या ठिकाणी होत नाही. परंतु कमजोर घाटा जो जेव्हा असते, जेव्हा जेव्हा घाटा आपला भरायला सुरुवात होते तेव्हाच अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात होतो. म्हणून ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आणि घाटे अळीचा प्रादुर्भाव जर आपल्या शेतामध्ये दरवर्षी होत असेल तर या तीनपैकी कुठलंही एक अळीनाशक त्या ठिकाणी आपण घ्या, खूप चांगले रिझल्ट हे आपल्याला घाटे अवस्थामध्ये येतील. शेतकरी बंधूंनो, फवारणी करताना आपण दाट फवारणी त्या ठिकाणी करा, म्हणजे एक दोन पंप जर आपल्याला शिल्लक लागले तर काही हरकत नाही, परंतु झाड जर सुटलं तर त्या ठिकाणी आपल्याला नुकसान होऊ शकते, म्हणून दाट फवारणी आपण करा. शक्यतो जेवढं जास्त पाण्याचा वापर करता येईल आपल्या फवारणीमध्ये तेवढ्या पाण्याचा वापर करा. आणि शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आहे, आपण हरभऱ्याची पहिली फवारणी, दुसरी फवारणी, हरभऱ्याची शेवटची फवारणीसुद्धा आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सांगितलं की सर्वात मोठी घाटे अवस्था घाटे अवस्था वेळीस जे समस्या आपल्याला उद्भवते ते म्हणजे घाटे अळीची. म्हणून घाटे अळीवर जबरदस्त असे अळीनाशक आपण त्या ठिकाणी पाहिले, यापैकी कुठले आपण त्या ठिकाणी घेऊ शकता आणि जबरदस्त रिझल्ट हे आपल्याला येतील. आणि फवारणी केल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट येतात आपल्या त्या ठिकाणी कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा, आपले अनुभव शेअर करा. आणि अशा पद्धतीनं आपली घाटे अवस्था जे समस्या आपल्याला उद्भवते घाटे अळीची, तर त्या ठिकाणी नियंत्रण जरूर करा. धन्यवाद. शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी उपलब्ध असतात. शेतकरी हितार्थ आणि शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी यासाठीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी शेतीमध्ये आहे. म्हणून आपल्या लाईक व्हिडिओ लाईक जरूर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.